नमस्कार पालकांनो, 4 ते 7 वर्षाचं वय हे मुलांच्या पूर्व बाल्यावस्थेतलं वय असं समजलं जातं. हे वय का महत्त्वाचं आहे? कारण या वयातली मुलं ही चटकन शिकतात आणि अनुकरणातून शिकतात. जसा एखादा स्पंज असतो ना, तो कसं पाणी पूर्ण शोषून घेतो, किंवा जसा एखादा टिपकागद असतो जो शाई पूर्णपणे शोषून घेतो, तसं ही मुलं आपल्या कुटुंबातल्या सदस्यांचं वागणं पाहतात, शेजारी पाजारी, नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांच्याकडनं बोलणं शिकतात, कोणते शब्द वापरतात, कशा पद्धतीने हालचाली करतात, हावभाव करतात. मुलं थेट या सगळ्या गोष्टीचं अनुकरण करतात. आणि जास्तीत जास्त सहवास हा आईवडिलांचा असतो, शाळेतल्या शिक्षकांचा, मित्रमैत्रिणींचा. त्यामुळे त्यांच्याशी बोलताना वागताना आपल्याला भान ठेवावं लागतं. आपण जर त्यांच्याशी वागताना, बोलताना, हालचाली करताना, व्यक्त होताना सकारात्मक राहिलो तर त्यांच्या भोवतालचं वातावरण सकारात्मक होतं आणि मुलांना सुरक्षित वाटतं. दुसरं असं की मुलं जर काही कुतूहल दाखवत असतील, काही जिज्ञासेने प्रश्न विचारत असतील तर त्याला प्रोत्साहन द्यायला हवं. कारण या वयातली मुलं या कुतूहलातूनच शिकत असतात, विचार करतात, नवीन काहीतरी शोधून काढत असतात. तेव्हा त्यांचे जे काही स्किल्स आहेत, त्यांचे जे मोटर स्किल्स आहेत किंवा त्यांची कारक कौशल्य आहेत, ही विकसित व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांच्या या कुतूहलाला, जिज्ञासेला, क्युरिओसिटीला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. तिसरी गोष्ट, आपण आपल्या मुलाबरोबर पुस्तक वाचता, म्हणजे पुस्तक हे खरं तर एक निमित्त असतं, काहीतरी आपण पुस्तक म्हणून वाचतोच मुलाबरोबर. पुस्तक वाचणं हा एक आनंद त्याला मिळतो, ही एक सवयही लागते आणि तुमचं आणि त्याचं एकत्र राहण्यामुळे तुमचं नातं हे अधिक फुलतं, बहरतं. तुमच्या आपापसामधलं जे काही तुमचं बॉन्डिंग आहे ते अधिकाधिक विकसित होत जातं. एखादा मैदानी खेळ आपण आपल्या मुलाबरोबर जरूर खेळायला हवा. म्हणजे खेळण्यामध्ये सुद्धा काहीतरी गंमत असते. लहान मुलंही खेळू शकतात, मोठी माणसंही खेळू शकतात आणि जोपर्यंत मूल लहान असतं तोपर्यंतच ते आपल्याशी खेळतं, नंतर तर ते मित्रमैत्रिणींसोबत खेळणारच आहे. खेळणं ही एक गरज आहे आणि मैदानावर खेळल्यामुळे जो घाम गळतो, जी दमवणूक होते, त्यामुळे मुलं जरा शांत राहतात. त्यांच्यातली जी रग असते, जी मस्ती असते, जी शक्ती असते ती थोडी जिरते. तुम्ही दोघं मिळून काही ॲक्टिव्हिटी, काही काम करत असाल तर मुलाला पुढाकार घेऊ द्या. मुलांनी जर पुढाकार घेतला तर ते आपोआप जबाबदारी घ्यायला शिकतात. दुसरी गोष्ट अशी की ज्या गोष्टीमध्ये मुलाला इंटरेस्ट आहे त्यात तुम्हालाही इंटरेस्ट आहे असं जर दाखवलं तर ते टास्क त्या मुलासाठी खूप मजेदार होतं. दिवसातून किमान एकदा तरी मुलाला हे जरूर सांगा की तू जे हे करतोस ना, मला खूप आवडलं आहे, माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुझं वागणं मला खूप आवडतं. कारण मुलांना तुमच्याकडनं हे ॲप्रिसिएशन, हा स्वीकार हवा असतो की मी कुणाला तरी आवडतो आहे, माझं करणं, वागणं, बोलणं कुणाला तरी आवडतं आहे. हे जर सगळं आपण केलं तर मला असं वाटतं की ही 4 ते 7 वर्षांची जी मुलं असतात यांचा विकास अतिशय निकोप, सुदृढ चांगला होईल आणि ते समृद्ध होतील. एक छान बालक हळूहळू चांगल्या पद्धतीचा नागरिक म्हणून घडू लागेल. धन्यवाद.